नमस्कार, आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. नितीन भाऊ भुतडा यांची पत्रकार परिषदेत माहिती. अखेर शिवरायांच्या पुतळा स्थापनेचा तिढा सुटला. मागील अनेक वर्षापासून न्यायालयीन राजकीय श्रेयवाद व इतर प्रशासकीय बाबीमुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापना प्रक्रिया रखडून होती. त्यात काही असंतुष्टाकडून सामाजिक तेढ निर्माण व्हावी या उद्देशाने आंदोलने उभारून प्रशासनास वेठीस धरण्याचे काम केले जात होते. मात्र भारतीय जनता पार्टीचे माजी यवतमाळ जिल्हा अध्यक्ष पुसद व यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीन भाऊ भुतडा, आमदार नामदेवराव ससाने, डॉक्टर विजयराव माने यांच्या पुढाकारातून पुतळा उभारण्याचा मार्ग सुखकर करण्यात आला. मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी लोटस निवासस्थानी नितीन भाऊ भुतडा यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
तडजोड करून ते आमच्या सगळ्या त्या नेतृत्वाखालचं सत्यशोधक चॅनल चिनप्रेसवर सत्तेत आहे. त्या चिनप्रेसमध्ये ते कॉम्प्लेक्स आम्ही नव्याने निर्माण करत आहोत. नारायणराव पाटील वानखडे यांच्या पुतळ्यापासून तर इकडे उत्तर वारच्या जिनिंगपर्यंत त्या जागेमध्ये पाचशे दुकानाचं भव्य असं संकुल, व्यापारी संकुल आम्ही त्या ठिकाणी तयार करत आहोत. त्याचं डिझाईन तयार झालेलं आहे. येत्या ग्रामसभेमध्ये त्याचं प्रेझेंटेशन घेऊन त्याच्या कामाला आम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. आणि त्या कॉम्प्लेक्समध्ये या चार दुकानदारांना दुकान देण्याचं चिनप्रेसनं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. मागच्या एक महिन्यापासून त्या तडजोडीच्या दृष्टीनं त्या दुकानदाराशी आमच्या अनेक बैठका झाल्या आणि शेवटी काल कोर्टामध्ये त्याची तारीख होती आणि कालच्या तारखेमध्ये त्यांनी कोर्टामध्ये कशा पद्धतीचं ॲफिडेव्हिट दिलं की आमची अशा अशा पद्धतीची तडजोड झालेली आहे आणि उमरखेड कोर्ट आणि पुसद कोर्ट दोन्ही कोर्टात जे प्रकरण त्यांनी न्यायप्रविष्ट केले होते ते दोन्ही प्रकरण त्या ठिकाणी त्यांनी विड्रॉल केलेले आहे आणि येत्या एक ऑगस्ट रोजी ती चार दुकानं खाली करून देण्याचं त्यांनी त्या ॲफिडेव्हिटमध्ये मान्य केलेलं आहे. तोपर्यंत एक ऑगस्ट आणि ग्रुप कॉम्प्लेक्स होऊन त्यांना ती दुकानं पजेशनमध्ये देण्यापर्यंत त्यांची पर्यायी व्यवस्था ही अस्थायी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी करण्याचं नगर परिषदेनं सुद्धा मान्य केलेलं आहे. त्याचा महत्तम कालावधी दोन वर्षाचा त्यांनी त्यांच्या करारनाम्यामध्ये टाकलेला आहे. अस्थायी स्वरूपात नगर परिषदेच्या खुल्या जागेवर त्यांना टेम्पररी शर्ट दुकान टाकून हा नियोजित छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या जागा होत त्या जागेवर स्थापन जुन्या नाक्याच्या ठिकाणी.
पण केलं ना मग.
त्यामुळं हा प्रश्न कायमचा त्या ठिकाणी निकाली करण्याचं आम्ही ठरवलं.
दोन वर्षासाठी.
अस्थायी स्वरूपात मॅक्झिमम दोन वर्ष, जर दोन वर्षाच्या आत जी कॉम्प्लेक्स झालं त्यांना पोझिशन मिळालं तर ते दुकान खाली जातात.
ते जे
तर पाचशे दुकानाचं कॉम्प्लेक्स बांधायचं साधारणतः त्याला तेवढा कालावधी लागत, परंतु दोन वर्षात जर
नाही, पुढे जरी कमी जास्त झाला तरी त्यांची व्यवस्था आहे म्हणतो आम्ही.
प्रकरण त्यांनी आता कोर्टातून विड्रॉल केलेला आहे. त्या दुकानदारी कोर्टात आहे, पाच दहा मिनिटात त्या ठिकाणी पोहोचणार आहे. त्यामुळं मी या ठिकाणी प्रेसच्या आमच्या सुद्धा संचालक मंडळाचं आणि आमच्या सर्व सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की त्यांनी गावाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न होता, तो निकाली काढण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी महत्त्वाची भूमिका पार पाडली आणि मनाचा मोठेपणा दाखवून त्या ठिकाणी ते तडजोड करण्यासाठी चारही दुकानदारांना प्रवृत्त केलं आणि त्यामुळं त्यांनाही पर्यायी व्यवस्था झाल्यामुळं त्यांनी या सगळ्या गोष्टीतून माघार घेऊन पुतळ्याचा मार्ग आता प्रशस्त केलेला आहे. आणि त्यामुळं जे पुतळ्याच्या स्ट्रक्चरसाठी जो काही निधी शासनाकडून आलेला होता तो निधी विहित कालावधीमध्ये खर्च न केल्यामुळे परत शासनाकडे गेलेला आहे. आणि एखाद्या हेडवरचा निधी जर परत गेला तर त्या हेडवर पुन्हा निधी शासनाकडून मिळणं हे तसं अवघड असते, नियमात नसते. परंतु तरीही आमदार साहेबांनी माननीय उपमुख्यमंत्र्यांशी बोलून पुनश्च पुतळ्याच्या चबुतऱ्याकरता एक कोटी रुपये निधी हा ठिकाणी मागितलेला आहे आणि या ऑगस्ट महिन्यातच भव्य दिव्य असं त्या पुतळ्याचं भूमिपूजन छत्रपती शिवाजी महाराजाचे वंशज यांच्या शुभ हस्ते, ते कोणी असू शकते, उदयनराजे असतील, शिवेंद्रराजे असतील, यांच्या शुभ हस्ते करण्याचं या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे.